लोखंडा गावात साहित्यरत्न डॉ.अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी. लहुजी शक्ती सेना आयोजित डॉ.अण्णा भाऊ साठे जयंती उत्सवाची सुरुवात अध्यक्ष उद्घाटक यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. अनंताभाऊ सकळकळे, लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष खामगाव व लहुजी मित्रमंडळ लोखंडा यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. नंतर भाषणाची सुरुवात करण्यात आली. सचिनभाऊ ठाकरे, रंगनाथभाऊ साबळे, संगपालभाऊ जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती Prakashbhau Dandge, advocate Bhojane sir, advocate Bhagat sir, Nimbaji Sawale, Umesh Babhulkar, Gajanan Sonawane, Mahadev Wankhede, Gajanan Sakalkale, Shantaram Tayde आणि विठ्ठलराव लोखंडकार यांनी तरुणांना व्यवसायाकडे वळा, उद्योगधंद्यातून त्यांचे मनोबल वाढवले. प्रतीक लोखंडकार, अशोक सावळे, सूरज हिवराळे, अध्यक्ष श्रीकृष्णभाऊ ठाकरे, उद्घाटन विलासभाऊ भागवत, गजाननभाऊ लोखंडकार, गोविंदाभाऊ आटोळे यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची भव्य रथ मिरवणूक ढोलताशाच्या गजरात गावातून मोठ्या आनंदाने काढण्यात आली. त्यासाठी हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी I Chaudhari साहेब तसेच लोखंडा बीड इन्चार्ज विठ्ठलभाऊ चव्हाण आणि त्यांचे सहकारी यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला.
आली होती आणि तिथं निमंत्रण भारत सरकारला देऊन सांगितलं की तुमच्या भारत तुमच्या भारत देशातील पाच साहित्यिक पाठवा. त्यावेळी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी अण्णाभाऊंना फोन करून सांगितलं की अण्णाभाऊ, तुम्ही रशियाला जाण्याची तयारी करा, तुम्हाला रशियाला विमानाने जाण्याचा पासपोर्ट आणि तारीख कळू. अण्णाभाऊंची तारीखही निश्चित झाली. अण्णाभाऊ.
नाही. आणि बाबासाहेबांचे, अण्णाभाऊ साठेंचे विचार जोपर्यंत तुम्ही आत्मसात करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या सामाजिक आर्थिक उन्नती, शैक्षणिक उन्नती होणार नाही. आणि याच निमित्तानं मी आज सर्वांना सांगू इच्छितो की हे सर्व आपल्याला बाकी जो आपला समाज आजही अंधश्रद्धेच्या गर्तेमध्ये अडकलेला आहे, अंधश्रद्धा सर्व सोडून द्या. गावगाडक्या काय जे असेल जुन्या चालीरीती या सर्व त्याला मुठमाती द्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या माध्यमातून परिच्छेद एकोणीसमध्ये सर्व स्वातंत्र्याचा आपल्याला त्यांना अधिकार दिलेला आहे. आपण काय बोलावं, वैयक्तिक स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य एकोणतीस एकोणीसमध्ये तशी तरतूद केलेली आहे. आणि जोपर्यंत या समाजाचा खऱ्या अर्थानं आता बरेच दिवस झाले की आठ नऊ